आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालेल एक दोन तीन, असा हट्ट चिमुकले आईकडे करतात. पण हा हट्ट आईने नव्हे तर एस जी पब्लिक स्कूलच्या वतीने पुरविण्यात आला आहे. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना चक्क सिन्नर पोलीस स्टेशनलाच नेले व अगदी खऱ्याखुऱ्या बंदुका व खरेखुरे पोलीस दादांची भेट घालवून आणली. सोबतच सिन्नर तहसीलदार कार्यालयात जाऊन विविध योजनांचा कारभार कसा चालतो याची सविस्तर माहिती जाणून घेतली. संस्थेचे सेक्रेटरी राजेश गडाख यांच्या संकल्पनेतून वर्षभर विविध ठिकाणी क्षेत्रभेट उपक्रम राबविण्यात येतात. त्यात मुख्याध्यापक उदय कुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली वर्गशिक्षक विनायक काकुळते, पांडुरंग लोहकरे, गणेश सुके, योगेश चव्हाणके यांनी या क्षेत्रभेटीचे नियोजन केले. त्यात इयत्ता दुसरीच्या दोनशे तेरा विद्यार्थ्यांनी पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा कशी कामकाज करते याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी सिन्नरचे पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर बी रसडे यांनी येथील शस्त्राबाबत चिमुकल्यांना सविस्तर माहिती दिली.
आहे दिसतोय का सगळ्यांना? या पॉइंटला पाहून समोरून नेम नेम लावायचं, म्हणजे आपल्याला जिथं मारायचं आहे त्याप्रमाणे. हं? त्याचं नाव काय आहे? कार्बाईन. कार्बाईन. कार्बाईन म्हणजे आपल्या जवळ पहिले पिस्तूल असतात माहिती आहे का, बंदुका छोट्या, त्याच्यामध्ये टोटल बारा राऊंड बसायचे.
हो.
सगळ्यात पहिली जुनी होती तिच्यामध्ये सहा राऊंड बसायचे. आता नवीन आली आहे ब्लॉक ना, ब्लॉक पिस्टल म्हणतात, तिच्यात टोटल वीस राऊंड बसतात, टोटल ऑटोमॅटिक. पूर्वीच्या काही आपल्याकडे ही कार्बाईन आहे, आता बी चालते. तिला टोटल पंचवीस राऊंड बसले जातात ह्या स्लॉटमध्ये. हिला कुठं बसवतात? इकडं ह्या मॅगझिन मध्ये, खाली इकडं या मॅगझिन मध्ये राऊंड बसवतात. दिसतं का मध्ये जाताना? हे राऊंड मध्ये टाकतात. जशी राऊंड लावले का तशाच गोळ्या बारीक बारीक गोळ्या असतात आपल्या बंदुकीच्या, त्या इथं अशी मॅगझिन मध्ये लावायच्या, इथून धरून ऑफ करायची. वळला का थांबतो इथून. राऊंड फायर झाल्यानंतर फक्त चित्राचा पुतळाचा तुकडा असतो तो पुढे जातो, उरलेला तो इथून मागे पडतो.
त्याच्यात नाईन एम एम ची गोळी बसते.
तिची दाखवली सेवन पॉईंट सिक्स टू, त्याच्या फक्त नाईन एम एम ची बंदुकीची बसती. पिक्चर बघतात ना.
विचारा ना तुम्ही तुम्ही पोलीस काका कसे बनले? तुम्हाला बनायचंय ना? ड्रेस घातला म्हणजे बनले का? नाही, त्याच्या मागे भरपूर शारीरिक आणि बौद्धिक कष्ट असतात, ते सांगतील बघा तुम्हाला आता कसे पोलीस बनतात.
पोलीस बनण्यासाठी सर्वात पहिले सगळ्यांनी अभ्यास करायला पाहिजे, तेही मन लावून.
हा बघा, सर्वात महत्वाचं काय आहे?
अभ्यास करणं.
तर या गुन्ह्याखाली, या कायद्याखाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होतो. हे बालकांसाठी पाच सहा कायदे आहेत, पण हा खूप महत्त्वाचा कायदा आहे बालकांच्या हक्कासाठी आणि त्याच्या सुरक्षिततेसाठी. आणि एक दहा अठ्ठ्याण्णव म्हणून एक टोल फ्री नंबर आहे, त्या आपल्याला कुठलीही अडचण आली बालकांना त्या नंबरवर फोन करायचा आहे. तात्काळ त्या ठिकाणी जे कार्यकर्ते असतील ते आपल्याला मदतीला येतील.
यानंतर सिन्नर तहसील कार्यालयातील महसूल विभाग, संगणक विभाग, निवडणूक विभागांची माहिती देण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांसह तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस हवालदार हरिश्चंद्र गोसावी, विनायक आहेर, किरण पवार, प्रवीण गुंजाळ यांसह इतरही कर्मचाऱ्यांनी चिमुकल्यांना सविस्तर माहिती दिली.
लक्ष द्या. हा सेतू कार्यालय काय म्हणते याला? सेतू कार्यालय. सेतू याचा अर्थ काय आहे माहिती तुम्हाला? सेतू कशाला म्हणतात? सेतू म्हणजे पूल. सेतू म्हणजे काय? पूल. पूल काय काम करतो? दोन भागांना जोडण्याचं काम करत असतो, आहे का नाही? नदी जर असेल, नदी ओलांडण्यासाठी हा किनारा तर तो किनारा हे जोडण्याचं काम सेतू करत असतात. म्हणजे एका सेतूचं काम काय आहे? लोक, जनता, रयत आणि शासन यांचं काम, यांच्यामधील जे महत्वाची कामं असतात, कॅम्प्युटर. इथे सर्व नोंदी आता संगणकात केली जातात, माहिती आहे तुम्हाला? म्हणजे लेखी काम कमी झालेलं आहे, सर्व काम हे नोंदी जे आहेत ते संगणक कक्षात केले जातात. ते कॅबिन आहे, कळालं का? तिथे तहसीलदार साहेब बसत असतात, तिथून ते आपले कारभार करत असतात. जे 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 काही जमिनीचे खरेदी विक्री किंवा नकाशे कुठलीही माहिती असेल, जमीन शेत शेत जमिनीशी संबंधित किंवा त्या संबंधित संपूर्ण दस्तऐवज कागदपत्र इथे ठेवले जातात. इथून त्यांची नोंदणी वगैरे करून इथे त्यांची जपणूक केली जाते. कळालं?
आज आमच्या एस जी पब्लिक स्कूल प्राथमिक विभागातील इयत्ता दुसरीचे विद्यार्थी इथं सिन्नर पोलीस स्टेशन आणि तहसील कार्य तहसीलदार कार्यालय येथील कामकाज बघण्यासाठी क्षेत्रभेट भेट आयोजित केलेली होती. आमच्या संस्थेमध्ये संस्थेचे संस्थापक स्वर्गीय नानासाहेब गडाख व सेक्रेटरी माननीय राजेशजी गडाख यांचा नेहमीच एक उद्देश राहिलेला आहे की विद्यार्थ्यांना फक्त चार भिंतीच्या आड पुस्तकातील ज्ञान न देता त्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांच्या ज्ञानात दृढीकरण अधिक कसं होईल यासाठी प्रत्यक्ष त्या क्षेत्रावर जाऊन विद्यार्थ्यांना त्याचं सखोल ज्ञान ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातून दरवर्षी एक क्षेत्रभेट उपक्रम आम्ही राबवत असतो. आत्तापर्यंत आम्ही दिल्ली येथील संसद भवन, राष्ट्रपती भवन, मुंबई येथील राज रा राजभवन, विधान भवन, तसेच देवळाली आर्टलरी सेंटर, नंतर पवनचक्की, साखर कारखाना, बँक, पोलीस स्टेशन, नगरपालिका, तसेच विविध ठिकाणी साखर कारखान्यात विविध ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना तेथील कामकाजाचा आढावा, कामकाज कसं चालतं याची माहिती दिली जाते आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना ते एक तो घटक समजण्यासाठी अधिक सोपं होतं आणि ते ज्ञान त्यांना ते चिरकाल टिकणारं असतं. आणि या क्षेत्रभेटाचा मूळ उद्देशच तो आहे की विद्यार्थ्यांना पुस्तकात सर्वच माहिती सखोल मिळत नसते, त्या ठिकाणावर जाऊन ते कामकाज बघितल्यानंतर किंवा त्या क्षेत्राची माहिती घेतल्यानंतर की हे ठिकाण असं आहे, या ठिकाणचा कारभार असं कशा प्रकारे चालतो याचं ते प्रत्यक्षात का कामकाजाचा अनुभव घेतात आणि माहिती घेतात. आणि म्हणूनच हा क्षेत्रभेटीचा उपक्रमातून एक संस्थेने, शाळेने एक वेगळा असा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये अधिक भर पडावी, विद्यार्थ्यांना अधिक त्याची माहिती व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे हा उपक्रम राबवला जातो. आणि या उपक्रमातून निश्चितच या एक वेगळी दिशा विद्यार्थ्यांना मिळत असते. साठी आमचे सन्माननीय मुख्याध्यापक उदय कुदळे सर नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत असतात, ते एक दिशा देत असतात आणि सर्व शिक्षक आम्हाला सर्व शिक्षक आम्ही त्याच्यातून एक चांगलं नियोजन करून हा उपक्रम यशस्वी करत असतो.